नमस्कार मंडळी, कसे आहात? मी सारिका तुमचं खूप खूप स्वागत करते तुमच्या आपल्या YouTube channel Sarika's blogs and रेसिपीमध्ये. मंडळी, आपली आजची रेसिपी आहे मस्त स्पायसी असा अंडा राईस. अंडा आणि भात हे कॉम्बिनेशन तर सर्वांचंच फेवरेट आहे, पण आज आपण ते जरा स्पेशल टेस्टी बनवणार आहोत. हा राईस खायला स्पायसी मजेदार तर आहेच, पण बनवायला अगदी सोपा आहे. आणि हो, तुम्ही हा अंडा राईस शिळ्या भाताचाही बनवू शकता. म्हणजे बऱ्याचदा असं होतं की भात आपण लावतो आणि तो संपतच नाही किंवा जास्त उरतो, तेव्हा हा झटपट एग राईस बनवायचा. चला करूया सुरुवात, पण त्याआधी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. इथे मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता कुकर गॅसवरती ठेवून तापून घेऊया. त्यामध्ये घालूयात एक हाफ टेबलस्पून तेल. जिरे घालायचे आहे. जिरे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल. जिरे छान नाचू लागले की घालायचं पाणी. एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत, त्यामुळे आता 2 वाट्या पाणी घालून घ्यायचं आहे. आता आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. आता पाण्याला छान उकळी येऊन द्यायची आहे आपल्याला. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये घालून घ्यायचे आपले तांदूळ. झाकण लावून साधारण आपल्याला 3 शिट्ट्या इथे काढून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्यामध्ये भात असा एकदम परफेक्ट तयार होतो. आपला भात तयार आहे. मी एका बाउलमध्ये काढून घेतला आहे. तो आता थंड करून घेऊयात. तोपर्यंत करूया आता अंडा राईसची तयारी. इथे मी 4 अंडे घेतलेले आहेत. आता बघूयात कटिंग. इथे मी एक मोठ्या साईजचा कांदा कट करून घेतलेला आहे. एक शिमला मिरची बारीक कट करून घेतली आहे. 4-5 हिरव्या मिरच्या बारीक कट केलेल्या आहे. सजावटीसाठी कोथिंबीर घेतली आहे आणि गाजर घेतलेला आहे. त्याला आता कढई गॅसवरती ठेवून तापून घेऊयात. त्यामध्ये साधारण 2 टेबलस्पून आपल्याला तेल घालायचं आहे. तेल घालून झालेलं आहे. आता आपण घालूया बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या. मिरच्या हलवून घ्या आता आणि हिरव्या मिरच्या फ्राय झाल्या की आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचा आहे आता कांदा. कांदा आपल्याला सोनेरी रंगावर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा फ्राय होत आहे. आता शिमला मिरची घालून घेऊयात. छान हलवून घ्यायचं आहे. आता गाजर घालून घेऊयात. मस्त सर्व मिक्स करून घ्यायचं आणि एक 5 मिनटं याला शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर आता घालायचे आहेत आपल्याला स्पायसेस. इथे मी एक चमचाभर कश्मीरी लाल मिरची पावडर घालून घेतला आहे. एक चमचाभर धने पावडर घालून घेत आहे. एक चमचाभर गरम मसाला घालून घेतला आहे.
तिखटासाठी थोडी मिरची टाकली मी अर्धा चमचा छोटा टीस्पूनने आणि अर्धा टीस्पून मी इथे हळद घालून घेतलेली आहे. आता परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झालं की घालूयात अंडे. आता मी इथे 3 अंडे फोडून घालून घेणार आहे. आपली तिन्ही अंडी इथे घालून झालेली आहे. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे खाली चिकटतं तर याला थोडं हलवत राहायचं मध्ये मध्ये कंटिन्यू. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. परत मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता इथे कढईला थोडं थोडं चिटकलेलं दिसत आहे, तर तसं चिटकू नये म्हणून याला आता कंटिन्यू हलवत राहायचं. याला भुर्जीचं स्ट्रक्चर आलं पाहिजे. जसं आपण अंडा भुर्जी बनवतो सेम तसं स्ट्रक्चरमध्ये येईपर्यंत याला हलवत राहायचं. आता आपल्या अंडा भुर्जीचं स्ट्रक्चर इथं आलेलं आहे. आपण यामध्ये आता राईस घालून घेऊयात. राईस घालून झालेला आहे. आता या राईसला आणि अंड्याला मिक्स करून घेऊया. छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सर्व एकत्र झालं पाहिजे. इथे मिक्स करून झालेलं आहे आणि आता आपण सजावटीसाठी जी कोथिंबीर घेतलेली आहे ती घालून घेत आहोत. कोथिंबीर मिक्स करून घ्यायची आहे राईसमध्ये आणि अगदी 5 मिनिटे आपल्याला हा राईस मीडियम टू लो गॅसवरती हलवून घ्यायचा आहे आणि आपला राईस इथे तयार आहे. आता एक गॅसवरती पॅन ठेवून मी तो तापून घेतला आहे. आपल्याला इथे एक ऑमलेट बनवायचं आहे. हे ऑमलेटही ऑप्शनल आहे, म्हणजे सजावटीसाठी बनवायचं आहे आणि बनवलं तर छानही लागतं. तर तुम्हाला जर नसेल बनवायचं तर तुम्ही नाही बनवलं तरीही चालेल. तेल टाकून घेतलंय पॅनवरती. आता अंड फोडून इथे घालून घेऊया. या अंड्याला आपल्याला मिक्स नाही करून घ्यायचं आहे, जसं स्ट्रक्चरमध्ये तयार होईल अगदी तशा स्ट्रक्चरमध्ये बनवायचं. आणि आता सर्विंग करून घेऊया आपल्या राईसची आणि त्यावरती आता हा जे आपण ऑमलेट बनवलेलं आहे ते ऑमलेट ठेवून घ्यायचं आहे. आणि हो, ऑमलेटवरती मी मीठ आणि थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. आपली सर्विंग इथे झालेली आहे. मस्त असा अंडा राईस तयार आहे. टेस्टलाही भन्नाट झालेला आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि हो, सारिकाज ब्लॉग्स अँड रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशाच झक्कास चमचमीत आणि स्पायसी रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद. मस्त रहा, खात रहा.